कुणी काय काय नेलं तुझं?
नेले कोणता ती फरी का नाही.
हं.
खाली फरी हाफिसापाशी गेली.
कुणी कुणी?
नत्यांना आणि गुरुवार.
हां.
हा ती दिवशी आला का नाही तेव्हा.
हां, काय काय होतं त्यात?
अहो काय मी बघितले बी का तुळशी बशी त्या उन्हात.
तुलाच माहित नाही तुझ्या फरीत काय आहे.
उन्हात वाळवून वाळवून काय काय ठेवलेलं.
आणि नेलंय. अरे पण तुला ते माहित पाहिजे का नको काय नेलेलं ती तरी? का उगाच नाव घेते ती?
हो मातीला म्हणजे मग का खाली का नाही खुर्ची खाली सारून ठेवली फरी ती.
हां.
उगाच भरलेली नका ती.
अरे पण त्यात काय होतं?
कुठं मला काय घेणार नाही तुमची झाड.
त्यात काय होतं ते तुला माहित नाही
तुम्ही आपला व्हिडिओ काढ बघा सगळं.
अरे काय झालंय कला तिकडे जाऊ नको सांगतोय तुला, इकडे या अगोदर. या सगळ्याच तिकडं कळू दे, म्हणजे सगळ्याच तू करणारच आहेस ना, जाणार आहेस ना पोलीस स्टेशनला, त्याच्या ह्याच्यावर कळू दे की तुझं कोणी काय काय घेतलंय ते. हां.
माझं भात कुठे?
भात आहे.
नाव झोपा जाऊ.
अगं बोल की, बोल की, अर्धवट करू नका ग, अर्धवट ठेवू नको कले, बोल की. हं?
काय न ग कोणती पाणीवाला नाही त्याला सांगायच्या खरोखर या घरात.
त्यानं रात्री छत्री नेली आणि सकाळी आणून ठेवली आणि पाणी पण सोडलं नाही धड. हं.
पाणी सोडलं ती म्हातारी मी.
नाही दिसलं ग तिथं, नदी कोण नव्हतं कली, आता आम्ही आलो तर.
रात्री रात्री जाळले.
होय, चटका केला असेल न्यायचा. गेलती काय ती? गेलती का तुझ्या घरातली? गेलती काय खाली?
कोण?
अनुबाई. ती कशाला जाते?
तुम्हाला अनुबाईचा त्या मांजराचा म्हणतील आणि ती गेली जयसिंगपुरात.
अगं पण माझं मांजर आलेलं नाही ग, 2-4 8 दिवस झालं आलेलं नाही कले घरला ती, माहिती आहे का?
तिथेच असणार ते.
ती ना झाली, दिसन झाली.
तिथं असं माहिती मग पक्क्या मागाच्या तिथं पायरी ती गोबाडली गेली.
ती काय तू 5 वाजता जाणार आहे, शाळा सुटल्या जाणार आहे तिकडं मी आता बघायला तिला. जाऊन येतो बघून बघू, मला दिसली दिसली माया.
बाकी मागाच्या घरातच असणार ते कुठे.
होय ग.
नाही तर आम्हाला काय
थंडी वाऱ्यातनं बाहेर आहे ग ती एकटीच, बाकीच्या कशा आत आहे त्या माहिती
माझ्या नाही बाय घरात आता ही. उगाच काय आपली.
आहे. तुझ्या तिथं कशा उन्हाळ्यात आता कशाला पावसाळ्यात?
माझ्या घरात पक्क्या मागाच्या घरात असते.
पावसाळ्यात नाही येत ती.
पक्क्या मागाच्या घरात होती.
होय.
पायरीवर तर ती उठली आणि गोबाडली ती.
हं.
एकटीच माणसाने बसली. मी आपली मुलं कोण बसली गुबडावानी.
हं.
तिनं दारून परवाची मग तुम्हाला म्हणले गाडी खाली बसली शिरली ती. म्हणलं गाडी चालू केली घावायची, मग मी हाणली तिकडे ते तुझ्या अडचणी शिरली मग पांढरी माणसं.
हं. तेच की.
काळी नाही दिसाली, काळी इथं आली ती कुठून.
येऊन येऊन बघून आणि तिथून कुठे गेली, निघून गेली.
हम्म.
ती गारोळी गारोळी गारोळी. हा, बातम्या मागाच्या तपासतात. ती म्हातारी म्हणली ना आमची जासून ती तिनं सोडली.
हां. होय की. तिनं काय तर काय खाया घालते तेव्हा ते?
चुलीला चुलीला बसली असं लाकड लावली म्हणजे चुलीला बसली.
अगं दिवसभर चालू चूल असते माहिती आहे का ती?
मग तिथंच ती उभारायला बसती माघारायला.
काय माहित.
माझा आता गाठ्यानं ते इष्ट असतो लागतो ते मांजराला.
हम्म.
बारकं मांजर मी उभारायला कसं बसतो तसं ती बसतो बसणार.
बघतो आता.
तिथंच बघा तेवढं.
होय, तिला नाही दिसत चुलीजवळ असलेली खरं. धरून आणायला पाहिजे मग.